हे आहेत श्रीरामपूरचे आमदार लहुजी कानडे. यांना आहे प्रभू श्रीरामाचे वावडे. स्वभावाने हे आहेत खोटारडे, पण दुसऱ्यांचं श्रेय घेण्यात मात्र सर्वात पुढे. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील लहुजी कानडे या कवी मनाच्या आमदार साहेबांचं वर्णन करणारी ही खास कविता. या कवितेप्रमाणेच त्यांची कारकीर्द त्यांच्या कामामुळे नाही तर त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे जास्त गाजली. 2001 साली ते प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत होते. तेव्हाच त्यांच्यावर विश्वासघात, खोटारडेपणा आणि गुन्हेगारी कट रचल्याबद्दल गुन्हा दाखल झाला. एवढ्यावरच न थांबता या महोदयांनी पदाचा वापर करून श्रीरामपूर तालुक्यातीलच एका प्रशासकीय अधिकाऱ्याला धमकावून त्याच्याकडून खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला. अशा गुन्हेगारी कारवाया असतानाही फक्त पैसा फेकून हा माणूस आमदारकीच्या खुर्चीत बसला आणि श्रीरामपूरचं भविष्य पाण्यात गेलं.
म्हणजे सगळ्यांचं एकदम दुर्लक्ष झालं, गावाचं फार वाटोळं झालं त्या गोष्टी पाहिजे. तर अशी या ठिकाणी आहे अवस्था.
आपण काही काम केलं नाही तरी आयत्या पिठावर रेघोट्या कशा मारायच्या हे कोणी कानडे साहेबांकडूनच शिकावं, कारण या महाशयांनी आमदारकीच्या खुर्चीत बसल्या बसल्या विकास कामांच्या उद्घाटनाचा सपाटाच लावला. माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी मंजूर करून घेतलेल्या आणि पूर्ण केलेल्या कामांचं कानडे साहेबांनी फक्त भूमिपूजन आणि उद्घाटन केलं आणि त्यांच्या कामाचं क्रेडिट लाटलं. म्हणजे जी कामं महायुती सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्या मंजुरीमुळे झाली त्या विकास कामांमध्ये महायुतीच्या नेत्यांचा नामोल्लेखही न करता सरळ त्यांचं श्रेय स्वतःकडे घेतलं.
आणि त्यांनी केवळ ठेकेदारांना पोचण्याचं काम केलेलं आहे, केवळ ठेकेदारांचं हित लक्षात घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ठेकेदारांनी ही योजना राबवण्यासाठी फक्त स्वतःचा विचार केलेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी गेलेलंच नाहीये आणि जी पाणी पुरवठ्याची जी पाईपलाईन व्हायला पाहिजे होत्या योजनेमधून त्या सुद्धा झालेल्या नाहीये. पाणी पुरवठ्याची जी टाकी आहे तिथंही स्वच्छता.
विशेष म्हणजे दुसऱ्याचं श्रेय लाटणाऱ्या या महाशयांनी 2019च्या निवडणुकीत स्वतःचा जाहीरनामा प्रकाशित करण्याचीही तसदी घेतली नव्हती. अर्थात ज्यांना विकास म्हणजे काय हेच माहीत नाही ते विकास कामांचा जाहीरनामा तरी काय प्रकाशित करतील?
संगमनेर रोड ते धनगरवाडी रोड, धनगरवाडी असं गाव, दोन गावाला मिळणारा रस्ता आहे. ह्या गावाच्या आम्ही वेळोवेळी मागणी करून इथला स्थानिक जे आमदार आहेत त्यांनी याकडे एक अक्षरशः दुर्लक्ष केलं आहे रस्त्याकडे. इथं शेतीमाल आणि लोकवस्ती भरपूर प्रमाणात आहे ह्या रोडला, तरी त्या रस्त्याची दैनंदिन अवस्था असून शेजारीच MIDCचा सर्व काही जे पाण्याचा निचरा असतो तो सर्व ह्या रस्त्याला उतरतो. मागील एक 3-4 वर्षापूर्वी एक 8वी 9वीतला मुलगा होता, शाळा सुटल्यामुळे तो घरी चालला होता वस्तीवर त्याच्या, तर त्या पुराच्या लोंढ्यामध्ये तो वाहून अक्षरशः मृत्यू झाला साहेब मागच्या 3-4 वर्षापूर्वी.
एक वेळ आपण हा विकासाचा मुद्दा बाजूला ठेवू, पण हे महाशय एकीकडे श्रीरामपूरचे आमदार म्हणवतात आणि दुसरीकडे हिंदूंची आस्था असणाऱ्या अयोध्येतल्या श्रीराम मंदिरासाठी वर्गणी गोळा केली, त्या वर्गणीला खंडणी म्हणत टीका केली आणि लाखो Hindu धर्मियांचा अपमान केला. त्यांच्या या वक्तव्याचा Hindu बांधवांवर इतका परिणाम झाला की कित्येक Hindu संघटनांनी लहुजी कानडे यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. असा हा धर्मद्वेष्टा, खोटारडा, खंडणीखोर, कुचकामी राजकारणी तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या डोक्यावर बसलेला चालणार आहे का? अशा नाकर्त्या आमदाराला निवडून देऊन तुम्ही पुन्हा तुमची 5 वर्ष खड्ड्यात घालणार आहात का? निर्णय तुमचा आहे. सजग रहा, सतर्क रहा आणि डोळे उघडे ठेवून मतदान करा.